नमस्कार मित्रांनो, माझं नाव Dr. Kushal Gohil, मी Spine Surgeon आहे आणि सोळा ऑक्टोबर वर्ल्ड स्पाईन डेच्या निमित्ताने आज तुम्हाला स्पाईनबद्दल बोलणार आहेत. आजच्या काळात पाठीचा कणा केवळ शरीराचा आधार नाही, तर आपल्या जीवनशैलीचा आरसा बनला आहे. पूर्वी मणक्याच्या समस्या प्रामुख्याने वयोवृद्ध आणि रजोनिवृत्तीनंतरच महिलांमध्ये आढळत होत्या, परंतु आता या समस्या लहान मुलांमध्ये सुद्धा आणि तरुणांमध्येही आपल्याला पाहायला मिळतात. याचं कारण चुकीची जीवनशैली आणि सवयी हे त्या मागचे प्रमुख घटक ठरले आहेत. चुकीचा पोश्चर, सतत बसून काम करणे, मोबाईल लॅपटॉपचा वापर आणि या इत्यादीमुळे कमर आणि पाठीचं दुखणं कॉमन झालं आहे. पाठीचे आणि कमरचे स्नायू त्याच्यामुळे ताणले जातात आणि त्याच्यामुळे दुखणं होतं. योग्य व्यायाम, पाठीसाठी स्ट्रेचिंग, वजन नियंत्रण आणि कॅल्शियम, व्हिटॅमिन डी सप्लिमेंट घ्या घेणं हे याच्यासाठी अनिवार्य आहे. हे सगळं फॉलो केल्याने आपल्याला मणक्याला निरोगी ठेवता येतं. महिलांनाही प्रसूतीनंतर पाठीदुखीकडे दुर्लक्ष न करता वेळेवर स्पाईन कन्सल्ट आणि फिजिओथेरपिस्टची सल्ला घ्यावा. लक्षात ठेवा, मणक्याचा वेदना सामान्य नसतात, त्याकडे वेळेच लक्ष देणे खूप अनिवार्य आहे आणि त्याने आपल्याला मोठा शस्त्रक्रिया टाळू शकतो. म्हणजेच मजबूत मणका म्हणजेच मजबूत आरोग्य. आजच आपल्या स्पाईनची काळजी घ्या.